तुळजापूरमध्ये तुळजाई हॉस्पिटल अत्याधुनिक सुविधा, तातडीची सेवा आणि मायेचा स्पर्श यामुळे रुग्णांचा पहिला विश्वास. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात केवळ उपचारच नव्हे, तर आपुलकी, माया आणि रुग्णांचे मानसिक समाधान यांचा अनोखा संगम निर्माण करणारे डॉक्टर विनोद बर्वे यांचे तुळजाई हॉस्पिटल हे तुळजापूर शहरातील नागरिकांसाठी विश्वासाचा पत्ता बनले आहे. अत्याधुनिक सुविधा, तातडीची सेवा आणि सेवाभावी वृत्ती यांच्या आधारे या हॉस्पिटलने अल्पावधीतच आपले वेगळे स्थान निर्माण केले आहे. आधुनिकतेसह मायेचा स्पर्श. तुळजाई हॉस्पिटलमध्ये आधुनिक वैद्यकीय तंत्रज्ञानाचा योग्य वापर केला जातो. येथे X-ray, sonography, pathology, ICU तसेच विविध स्पेशलिस्ट डॉक्टर्सची उपलब्धता असल्याने रुग्णांना एकाच छताखाली सर्व उपचार मिळतात. निदान आणि उपचार प्रक्रियेत आधुनिक पद्धतीचा अवलंब होत असला तरी रुग्णांशी वागताना पारंपरिक मायेचा आणि आत्मीयतेचा भाव जपला जातो. कर्मचाऱ्यांचा आधार म्हणजे रुग्णांचा आत्मविश्वास. येथील नर्सिंग आणि इतर कर्मचारी रुग्णांना आपल्या कुटुंबातील सदस्यांप्रमाणे जपतात. उपचारादरम्यान औषध उपचारासोबतच योग्य वेळी दिलेला एक दिलासा, धीराचे शब्द आणि आधार देणारा हात हे सर्व मिळून रुग्णांना मानसिक ताकद मिळते. त्यामुळे रुग्णांच्या मनात इथे आपण सुरक्षित आहोत हा विश्वास निर्माण होतो. डॉक्टर विनोद बर्वे, सेवाभाव आणि अनुभवाचा संगम. डॉक्टर बर्वे हे केवळ वैद्यकीय तज्ज्ञ म्हणून नव्हे, तर एक संवेदनशील व्यक्तिमत्व म्हणूनही ओळखले जातात. ते प्रत्येक रुग्णांची संपूर्ण वैद्यकीय माहिती जाणून घेतात, त्यांच्या समस्यांकडे गांभीर्याने लक्ष देतात आणि योग्य उपचार पद्धती निवडतात. त्यांच्या साधेपणामुळे आणि सेवाभावी वृत्तीमुळे रुग्णांच्या मनात त्यांच्याविषयी विशेष आदर आहे. तातडीची सेवा, अनेकांचे जीव वाचले. तुळजाई हॉस्पिटलचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे अपघात विभागातील तातडीची सुविधा. अपघातात किंवा गंभीर आजाराच्या स्थितीत येथे रुग्णांना त्वरित प्राथमिक उपचार आणि आवश्यक तेव्हा शस्त्रक्रिया सुविधा दिली जाते. वेळेत उपचार आणि अचूक निदान हेच या हॉस्पिटलचं ब्रीदवाक्य आहे. अनेक वेळा तात्काळ कारवाईमुळे अनेकांचे प्राण वाचले आहेत. रुग्णांचा पहिला विश्वास. तुळजापूर आणि परिसरातील अनेक नागरिकांसाठी आज तुळजाई हॉस्पिटल हे केवळ रुग्णालय नसून विश्वासाचं दुसरं नाव आहे. इथे आलो की भीती राहत नाही, डॉक्टर आणि कर्मचारी आपले वाटतात, अशा प्रतिक्रिया अनेक रुग्णांकडून ऐकायला मिळतात. आरोग्य नकाशावर ठळक स्थान. अत्याधुनिक सुविधा, तातडीची सेवा आणि आत्मीयतेने केलेली रुग्णसेवा यामुळे तुळजाई हॉस्पिटलने तुळजापूरच्या आरोग्य नकाशावर एक ठळक स्थान मिळवले आहे. आज केवळ शहरातीलच नव्हे, तर ग्रामीण भागातील रुग्णही विश्वासाने येथे उपचार घेण्यासाठी येतात.